स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जलसंपदा पदविभाग भरतीचे आतापर्यंत जेवढे पण पेपर झालेले आहेत त्यामध्ये GK या विषयावरती कोणकोणते प्रश्न आले होते ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळपास जर म्हटलं तर 7 ते 8 पदांचा आतापर्यंत पेपर झालेला आहे, तर त्या सर्व पदांमध्ये आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. आणि त्यासोबत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता यावरती कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेले होते ते देखील आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. सर्वप्रथम आता लेटेस्ट जे पण पेपर झालेले आहेत त्यामध्ये सामान्य ज्ञान या विषयावरती कोणकोणते प्रश्न आले होते ते सर्वप्रथम बघूया आणि त्यानंतर बाकीच्या विषयांवरती चर्चा करूया. तर बघा, यातील पहिला प्रश्न काय आहे, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेत महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं 3.57%. पुढील 2 नंबरचा प्रश्न, 19 वर्षाखाली दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा 2023 कोणत्या देशाने जिंकली आहे? तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं भारत देशाने जिंकली आहे. पुढे आपल्याला प्रश्न विचारला गेला होता, भारताची पहिली पूर्ण वेळ महिला संरक्षण मंत्री कोण आहे? तर आपल्याला पूर्ण वेळ महिला संरक्षण मंत्री विचारल्या होत्या, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं निर्मला सीतारामन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे 4 नंबरचा प्रश्न दिला होता, कर भरणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? कर भरणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? करदाता म्हणतात. म्हणजे जे पण आपल्या प्रश्नामध्ये उत्तर असेल, म्हणजे पर्यायामध्ये उत्तर असेल, त्यातील करदाता हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. चला पुढील प्रश्न आपल्याला 5 नंबरचा काय दिलेला होता, IMF ची स्थापना केव्हा झालेली आहे? तर 27 डिसेंबर 1945 रोजी IMF ची स्थापना झालेली आहे असं आपल्याला सांगता येईल. पुढील प्रश्न होता, आशियाई क्रीडा स्पर्धा 2023 मध्ये बॅडमिंटन पुरुष दुहेरीमध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकलेले आहेत यावरती प्रश्न विचारला होता. तर आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगता येईल चिराग शेट्टी व सात्विक साईराज या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. चिराग शेट्टी व सात्विक साईराज आशियाई क्रीडा स्पर्धा 2023 वरती सुद्धा प्रश्न आला होता. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता किती आहे यावरती प्रश्न होता. तर 44.8 GW आहे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढील प्रश्न जर विचारला गेला तर मराठीवरती हे 2 प्रश्न विचारले गेले होते. बघा, मराठी व्याकरणावरील हे 2-3 प्रश्न आहेत. पतित या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायला सांगितला होता, तर काही समानार्थी शब्द तुम्हाला इथे दिसत असतील, तर यामध्ये आपल्याला जो पण शब्द आपल्या पर्यायामध्ये असेल ते योग्य उत्तर असणार आहे. पुढे अजून जर म्हटलं तर बघा आपल्याला काय दिलं आहे, अडते या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारला होता, तर 2 आपल्याला समानार्थी शब्द दिलेत. पर्यायामध्ये जो पण शब्द असेल ते आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढे आपल्याला वहिवाट या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता, तर काही शब्द दिलेले आहेत ते तुम्ही इथं बघू शकता आणि जे पण आपल्या पर्यायामध्ये उत्तर असेल ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं होतं. ठीक आहे, अशा प्रकारचे हे प्रश्न तुम्हाला आता जे लेटेस्ट पेपर झाले त्यामध्ये हे विचारले गेले होते. आणि यापूर्वी जर म्हटलं तर हे जे बाकीचे प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील यावरती डिटेलमध्ये आपण स्पष्टीकरण दिलेलेच आहे. यावरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, हे टॉपिक आहे, काही प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील यावरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. याचा आपण PDF देखील बनवलाय आणि ते PDF तुम्हाला आपल्या YBD Academy नावाचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि लेटेस्ट मध्ये आपल्याला हे GK चे प्रश्न विचारले होते, बाकीचे तुम्ही खाली इथं बघू शकता. ठीक आहे, आणि जर म्हटलं स्वरूप, ठीक आहे, तर स्वरूप देखील मी तुम्हाला सांगतो. स्वरूपावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये जास्त काही बदल झालेला नाहीये. मराठी, इंग्रजी, रिझनिंग तर हे सर्व विषयांचे मी तुम्हाला आता स्वरूप सांगून घेतो. त्या अगोदर तुम्हाला एका नवीन पुस्तकाविषयी माहिती देत आहे. तर बघा मित्रांनो, मार्केटमध्ये पोलीस भरती 2024 ची तयारी करण्यासाठी एक नवीन पुस्तक आलेलं आहे, 95 प्रश्नपत्रिका संच. यामध्ये पोलीस भरती या भरतीच्या 2024च्या लेटेस्ट झालेल्या प्रश्नपत्रिकेचा संच तुम्हाला या पुस्तकामध्ये बघण्यासाठी भेटून जातील. आणि इथं जर म्हटलं तर एकूण 95 प्रश्नपत्रिकांचा एकत्रित संच तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्ही इथं वैशिष्ट्य बघू शकता, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं हे पुस्तक असणार आहे. यामध्ये लेटेस्ट जे पण पोलीस भरतीचे पेपर आहे ते सुद्धा तुम्हाला बघण्यासाठी भेटून जातील. अनुक्रमणिका तुम्ही बघू शकता, लेटेस्ट आता जे पण पेपर झाले 2023 मध्ये टोटल प्रश्नपत्रिकेचा समावेशामध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी हे पुस्तक तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही त्यासाठी हे पुस्तक नक्कीच वापरू शकता. स्वरूप तुम्ही बघू शकता, डेमो पेज तुम्हाला दाखवत आहे, एकदम बेस्ट पुस्तक असणार आहे पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी. आताच मार्केटमध्ये लेटेस्ट पुस्तक आलेले आहे, त्याच्यामुळे याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती सांगून घेतली. तर चला आता आपण आपला व्हिडिओ जो आहे पुढे कंटिन्यू करूया. तर यामध्ये बघा अभ्यासक्रमाचं स्वरूप आपण बघत होतो. यामध्ये मराठी जर म्हटलं तर या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी वरती जास्त भर दिला जातोय. यामध्ये शुद्ध वाक्य, वाक्यरचना आणि त्यासोबत उतारा यावरती सुद्धा भर दिला जात आहे. आणि बाकीचे टॉपिक तुम्ही इथं बघू शकता, हे इंग्लिशचे टॉपिक आहे आणि हे रिझनिंग बुद्धिमत्ताचे टॉपिक आहे. तर हे जे आहेत या सर्व विषयांच्या देखील आपण नोट्स काढलेले आहेत, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि त्यासोबतच चालू घडामोडी. तर आपल्या जलसंपदा पदविभाग भरतीसाठी आपण तुम्ही नोट्स घेऊ शकता. इथं बघा तुम्हाला यामध्ये कोणकोणत्या नोट्स भेटणार आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी. तर या चार विषयांच्या जे कॉमन विषय आहेत, टेक्निकलच्या नोट्स भेटणार नाहीये, कारण टेक्निकलचं जर म्हटलं तर जे पद असतं त्याच्या रिलेटेड त्याच्या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक पदाच्या टेक्निकलच्या जो अभ्यासक्रम आहे किंवा जे पण टॉपिक आहे ते वेगवेगळे असतात. बाकी जर म्हटलं जलसंपदा पदविभाग भरतीचे हे जे चार विषय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हे चार विषय कंपल्सरी सारखे असणार आहे. आणि एक्झॅक्ट जर म्हटलं तर टॉपिक सुद्धा सारखेच, त्यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे. तर त्यानुसार आपण नोट्स काढलेले आहेत. त्याची प्राइस जर म्हटलं तर आपण 160 रुपीज ठेवलेले, त्यामध्ये चार विषयांच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी.
तर यामध्ये आतापर्यंत जर म्हटलं तर आतापर्यंत जे पण पेपरला प्रश्न आलेले आहेत या तर आपण 90% अभ्यासक्रम आपल्या नोट्समध्ये कव्हर करून देण्याचा प्रयत्न केला होता. भरपूर विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99, 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्हाला 160 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व विषयांच्या नोट्स PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. यामध्ये प्रत्येक एका विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स सेपरेट सेपरेट तुम्हाला भेटणार आहे. चालू घडामोडी 1 ते 1.5 वर्षाची लेटेस्ट डिसेंबर पर्यंतची तुम्हाला चालू घडामोडी बघण्यासाठी भेटणार आहे. तर अशा प्रकारचं आपण नोट्सचं देखील स्वरूप ठेवलेलं आहे. बाकी जर म्हटलं तर हे काही लेटेस्ट प्रश्न आहे आणि बाकीचे जुने जे प्रश्न आहेत हे सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती फ्रीमध्ये बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे. तर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्ही देखील पेपर दिला असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये प्रश्न पाठवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.